नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत MS-CIT यासाठी आपल्याला कशा प्रकारे क्लेम करायचा आहे. वाढत्या युगामध्ये MS-CIT आपल्याला कंपल्सरी आहे आणि हीच MSCITसाठी वेगवेगळी फीस आपल्याकडून आकारली जाते. जी काही आपल्यापासून फीस आकारली जाते या फीसची संपूर्ण 100% देणगी आपल्याला बांधकाम कामगार हे आपल्याला देत आहे. हाच बांधकाम कामगारासाठी आपल्याला कशा प्रकारे क्लेम करायचा MSCITची फीस परत मिळवण्यासाठी, यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. काही अडचण आली तर तुम्ही माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती कळवू शकता. तर हा क्लेम आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याची A to Z माहिती मी ही लाईव्ह करून दाखवलेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथं आपल्याला न्यू क्लेम या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर इथं क्लिक केल्यानंतर बघू शकता जो काही आपला फॉर्म रिजेक्ट पण झाला असेल कधी तर इथं तुम्ही अपडेट क्लेम करू शकता. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण पहिल्यांदाच क्लेम करत असाल तर इथं न्यू क्लेम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लेबर कार्डविषयी संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. कुठेही तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता. टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन करा आणि काही पण तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. चला तर मित्रांनो, इथं तुमचा MHचा नंबर टाकून प्रोसीड नाव या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक OTP आलेला आहे. तो OTP आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. जो काही आपण बांधकाम कामगार कार्ड काढता वेळेस मोबाईल नंबर दिला होता त्या नंबरवरती एक OTP आलेला आहे. तो OTP इथं टाकून घ्या. त्यानंतर मित्रांनो बघू शकता आपली संपूर्ण प्रोफाईल इथं ॲक्टिव्ह असायला पाहिजे. जर इथं इनॲक्टिव्ह तुमचा कार्ड दाखवत असेल तर तुम्ही तुमचे कार्ड रिन्युअल करून घ्या. कार्ड रिन्युअल कसे करायचे याच्यावरती पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचे लेबर कार्ड हे रिन्यू करू शकता. तर मित्रांनो इथं बघू शकता आपली संपूर्ण माहिती आलेली आहे. तुम्हाला आता इथं सर्वप्रथम तुमचा योजना निवडून घ्यायची आहे मित्रांनो. तर इथं शैक्षणिक आहे, समाज कल्याण आहे, त्यानंतर आर्थिक कल्याण योजना पण आहे आणि समाज कल्याण पण आहे. तर इथं आपण काय मित्रांनो शिक्षण समाज असे निवडून घेणार आहे. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता योजना निवडा या ऑप्शनवरती आपल्याला वेगवेगळे ऑप्शन आहेत. जर तुम्ही शिक्षणासाठी निवडत असाल तर शिक्षणासाठी निवडा. तर इथं आपल्याला MS-CIT याच्यासाठी क्लेम करायचा आहे. तर MS-CIT ही ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो खाली स्क्रोल करून घेऊया आपण. त्यानंतर जे काही मुलाचे आपले MS-CIT झालेले आहे त्यांचे नाव सिलेक्ट करून घ्या. ही योजना 2 पल्ल्यासाठी लागू आहे. 2पेक्षा जास्त असेल तर त्यांना ही योजना लागू होणार नाही. त्यानंतर मित्रांनो नाव टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आधार कार्ड क्रमांक आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो इथं संस्थेचे नाव टाकून घ्या. जी काही संस्था आहे त्या संस्थेचे इथं आपल्याला नाव टाकून घ्यायचे मित्रांनो, जिथून आपली MS-CIT झालेली आहे. त्यानंतर इथं संस्थेचा पत्ता टाकून घ्यायचा आहे आणि संस्थेचा नोंदणी क्रमांक आपल्याला इथं व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपल्याला जे काही जिथून सर्टिफिकेट भेटलेलं आहे त्या प्राधिकरणाचे नाव आपल्याला इथं टाकून घ्यायचे मित्रांनो.
त्यानंतर संस्थेचा ईमेल ID number टाकून घ्यायचा आहे आणि संस्थेचा मोबाईल नंबर, जेणेकरून जिथून तुमची MS-CIT झालेली आहे त्याचे नाव, email ID, mobile number आपल्याला व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर इथं पासिंग इयर टाकून घ्या आणि इथं आपल्याला कोर्सची फीस आपल्याला इथं संपूर्ण टाकून टाकायची आहे. जी काही तुमची फीस आहे ती तुम्ही इथं व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर बघा मित्रांनो, मी माझी माहिती व्यवस्थित भरलेली आहे. त्यानंतर मी थोडंसं खाली स्क्रोल करून घेतो. इथं आपल्याला काही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही केव्हा MSCITला जॉईनिंग केलं होतं आणि तुमचं कधीही एंड झालेलं आहे ते तुम्हाला इथं तारीख टाकून घ्यायची, जे तुमच्या पावतीवर तुम्हाला मिळून जाईल. जे काही तुमचा 3 महिन्याचा, 2 महिन्याचा किंवा 4 महिन्याचा कालावधी असेल तो कालावधी तुम्ही इथं टाकून टाका. त्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला सर्टिफिकेट काही अपलोड करायचे आहेत, ते 2 MBपेक्षा खाली असले पाहिजे. त्यापेक्षा जर जास्त असतील तर तुमची फाईल ही अपलोड होणार नाही. तर सर्वात प्रथम इथं MS-CIT उत्तीर्ण प्रमाणपत्र आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. जे काही MS-CIT pass झाल्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट भेटलेला आहे, तो सर्टिफिकेट तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचा आहे. 2 नंबरला मित्रांनो तुम्हाला चाइल्ड आधार कार्ड म्हणजेच मुलामुलीचे आधार कार्ड, जे काही 1 नंबर किंवा 2 नंबरचे मुलाने तुमचे MS-CIT केला होता त्यांचा आपल्याला आधार कार्ड टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं राशन कार्ड टाकून घ्या. राशन कार्ड टाकल्यानंतर मित्रांनो बघू शकता MS-CIT bill receipt म्हणजे जे काही तुम्हाला बिल लागलेलं आहे, एक वेळेस पूर्ण फीस बसली असतील, भरली असतील ते एक वेळेस किंवा कुणी थोडी थोडी फीस जमा करते, तर अशा ठिकाणी तुम्ही 2 पावत्यासुद्धा लावू शकता. हे संपूर्ण डॉक्युमेंट टाकून तुम्ही व्हेरीफाय करून घ्या. त्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला एक अपॉइंटमेंट डेट निवडायची आहे. त्या तारखेला आपल्याला सर्व मूळ डॉक्युमेंट घेऊन जे काही आपला बांधकाम कामगार ऑफिस आहे त्या ऑफिसला आपल्याला व्हिजिट द्यायची आहे. तर इथं मित्रांनो बघू शकता जे काही तुम्हाला तारीख अवेलेबल आहे ती तारीख तुम्ही इथं घेऊन टाका. त्या तारखेला मित्रांनो आपल्याला संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन बांधकाम कामगार ऑफिस या ठिकाणी व्हिजिट द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण तारीख घेतल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. इथं मित्रांनो थोडा वेळ प्रोसेस होईल. तर बघू शकता आपला ॲप्लिकेशन हा सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे. हा ॲप्लिकेशन सेव्ह झाल्यानंतर तुम्ही ह्याची प्रिंटआउट काढून घेऊ शकता किंवा सेव्ह करून ठेवू शकता. यानंतर मित्रांनो ओके या बटनावर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर खाली प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्याला संपूर्ण आपला नाव आलेलं आहे, ज्या काही व्यक्तीचा लेबर कार्ड आहे. त्यानंतर आपला क्लेम किती रुपयाचा आहे हे पण आपल्याला इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली बघू शकता जे काही आपले संपूर्ण मूळ डॉक्युमेंट आहे इथं काय दिलेलं आहे, मूळ कागदपत्रासह तपासणीकरिता सुविधा केंद्रावर उपस्थित राहणे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तुमच्या ऑफिसला जावे. अशा प्रकारे मित्रांनो आजचा हा व्हिडिओ होता, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. Thank you मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.